नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
खोळा माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न होणे कोणे काही, संत मंडळी सुखी असो. या भगवंताच्या वारकरी संप्रदायाचं वैभव, आमच्या परिसराचं वैभव, छत्रपती संभाजी नगरचे तालुका अध्यक्ष हरिभक्त परायण अशोक महाराज नाबदे पाटील यांच्या या अभिष्ट चिंतनानिमित्त जमलेला हा त्यांचा मित्रपरिवार व तसेच वारकरी संप्रदायातर्फे मी भाऊंना खूप खूप अशा शुभेच्छा देतो व तसेच येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या इलेक्शनमध्ये भाऊला भरपूर मत पदरात पडो ही पांडुरंग परमात्माची मी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
मध्ये आमचे परम मित्र श्री अशोक नाबदे पाटील, भाजपाचे कार्यकारी सदस्य, यांचा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा झालेला आहे आणि या पंचक्रोशीतील सर्वांनी, सर्व नागरिकांनी, सर्व वेगवेगळ्या शैक्षणिक क्षेत्र असो, शेतकरी वर्ग असो, सर्व क्षेत्रातील व्यक्तींनी येऊन यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आपण सर्वांच्या वतीने मी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.